आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली असून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायचीच असा चंग नेत्यांनी बांधलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुक्यात हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळणार आहेत आणि त्यापैकीच एक तालुका म्हणजे राधानगरी. राधानगरीमध्ये एकूण पाच जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. मागील वेळी जिल्हा परिषदेत काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन आणि आबिटकर गटाचे एक सदस्य होते. आता जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर असल्याने आपली ताकद वाढवण्यासाठी ते कोणती मोर्चे बांधणी करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले. सत्ता टिकवण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत धुसफूस आणि काँग्रेसनं आपला झेंडा फडकवण्यासाठी आखलेली व्यूहरचना खूप महत्त्वाची ठरणार आहे. शिवाय ए वाय पाटील हे देखील आपले उमेदवार देणार असून त्यांची रसद कोणाच्या पाठीमागे असणार हे पाहणं रंजक ठरेल. भाजपही काही ठिकाणी उमेदवार देण्यासाठी चाचपणी करत असल्यानं राधानगरी तालुक्यात बहुरंगी लढती पाहायला मिळणार आहेत. राधानगरी तालुक्यात एकूण पाच जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. राशिवडे बुद्रुक, कौलव, सरवडे, कसबा तारळे आणि राधानगरी. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस सध्या चांगलीच आक्रमक झाली आहे. राधानगरी हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि मेळावे घेऊन तालुक्याचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. आघाडी झाली तर ठीक, नाहीतर स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवण्याच्या सूचना सतेज पाटलांनी दिलेल्या आहेत. दुसरीकडे मागील निवडणुकीत वरचष्मा राखणाऱ्या राष्ट्रवादी म्हणजेच Ajit Pawar गटाच्या हालचाली मात्र सध्या शांत आहेत. मंत्री हसन मुश्रीफ आता काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपला गड राखणार की भाजप आणि शिवसेना मुसंडी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राधानगरी तालुक्यावर कुणाचा वरचष्मा राहील, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.